आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा. घ्या ना गाडी, घ्या, मला पाहायचंच आहे. माझं हे म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा. आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय, ते आम्हाला वेळ देत नाही आणि Parinay Fuke सारख्या व्यक्तीला तुम्ही सेव्ह करत आहे. कशासाठी सेव्ह करत आहे माहिती नाही. आम्ही न्यायासाठी आलेलो आहे. Parinay Fuke सोबत, Parinay Fuke आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाही आहे.
माझ्यावर कोणतेही गंभीर आरोप त्यांनी केलेले नाही आहे. त्यांचं आणि माझ्या आईचं अनेक दिवसापासून वाद आहे आणि त्या वादाच्या ह्याच्यात त्यांनी 498A मध्ये केसेस टाकले आहे. महाराष्ट्रामध्ये 42,331 498चे केसेस आहेत. आता मुख्यमंत्री साहेब प्रत्येक केसेसला जाऊन भेटून आणि प्रत्येक 42,000 लोकांना भेटून तो विषय काही मध्यस्थी करू शकत नाही आणि कोर्टात सबज्युडिस असल्यामुळे या संदर्भातलं वक्तव्य करणं चुकीचं होणार आणि या प्रकारचं त्यांनीही काही करणं, कारण हा कोर्टात विषय चालू आहे, न्यायालयीन विषय सुरू आहे आणि न्यायालयामध्ये ही प्रक्रिया सुरू असताना न्यायालयावरती भरोसा ठेवला पाहिजे. न्यायालय निश्चितच सगळ्यांवर सगळ्यांचा न्याय करणार. अशा.